जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी झालेला दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज मूर्तिजापूर येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने असेल किंवा हिंदू ज्ञाती बांधवांच्या वतीने या ठिकाणी निषेध नोंदवण्यात आला. तर ज्या हल्ल्यामध्ये, दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील बहुतांश नागरिकांचा या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे, अमानुष प्रकारे ज्या प्रकारे हत्या करण्यात आलेली आहे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आलेली आहे. तर ज्या प्रकारे दहशतवाद्यांनी अमानुषपणे हल्ला केलेला आहे त्यांचा निषेध म्हणून आणि केंद्र सरकारला एक उत्तेजनार्थ या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक मूर्तिजापूरच्या या ठिकाणी जर बघितलं तर निषेध नोंदवण्यात आलेला आहे. यामध्ये भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद अशा विविध घोषणा देण्यात आलेल्या आहे. तर दहशतवाद्यांना केंद्र शासनाच्या वतीने अथवा भारत सरकारच्या वतीने धडा शिकवण्यात यावा अशी विविध मागण्या यावेळी करण्यात आलेल्या आहेत.
काश्मीर येथे जे पहलगाममध्ये जे आपले 27 भारतीय आतंकवाद्यांच्या हाती ज्यांची क्रूर हत्या करण्यात आली, त्या क्रूर हत्येचा आज निषेध म्हणून मूर्तिजापूरच्या हिंदू बांधवांच्या वतीने इथे आम्ही श्रद्धांजलीचा एक कार्यक्रम आयोजित केला होता. या घटना पुन्हा पुन्हा आपल्या भारताच्या भूमीवर होऊ नये त्यासाठी भारतातला जे शासन आहे, आपले जे प्रधानमंत्री आहेत, यांनी काहीतरी कठोर कारवाई या आतंकवाद्यांच्या प्रती करायला पाहिजे आणि पाकिस्तानला चांगला धडा शिकवायला पाहिजे. कारण होत असं आहे की आपले जे 27 बांधव मारले गेले त्यांना त्यांचं जात न विचारता धर्म विचारून मारलं गेलं, तर कुठेतरी हिंदू धर्मावर घात घालण्याचा प्रयत्न करत आहेत. ही इस्लामिक वृत्ती कुठेतरी आता नाहीशी केली पाहिजे आणि यांना चांगला धडा शिकवला पाहिजे, हीच आता समस्त भारतीयांची इच्छा आहे.
अमेय आगरेकरसह मी प्रतीक कुरेकर, Bharat 24 Taas न्यूज, मूर्तिजापूर, अकोला.